नमस्कार मंडळी, आता सर्व मुलांमध्ये स्ट्रिंग आणि एनर्जी drink अशा सर्व ज्या drinks आहेत त्यांचं खूप क्रेज सुरू झालं आहे आणि लहान लहान मुलं एनर्जी ड्रिंकच्या एवढे व्यसनी गेलेले आहेत की त्यांना energy drink घेतल्याशिवाय सुचत नाही आणि काही करमत नाही. त्यामुळे कंटिन्यू एनर्जी ड्रिंकचं ते कन्झ्युम करतायत. त्यामध्ये जी स्ट्रिंग बॉ बॉटल आहे ही सर्वात घातक असं जे पेय आहे ते त्या मुलांना त्यांचं हार्ड हाय ब्लड प्रेशर वाढवायचं काम करतं आणि त्यांची कमी वयामध्येच, कमी एजमध्ये त्यांचा हाय ब्लड प्रेशर वाढून त्यांना बी पीचा त्रास येणाऱ्या कालावधीमध्ये सुरू होणार आहे. आणि त्याच प्रकारे सर्वात जास्त हार्ट अटॅकचं प्रमाण या एनर्जी drink पिणारे जे मुलं आहेत त्यांना कमी एजमध्येच हार्ट अटॅकचे प्रमाणसुद्धा त्या लोकांना जास्त होते. त्यामुळे स्ट्रिंग हे त्या त्यामध्ये सर्वात जास्त कॅफेन असल्यामुळे, कॅफेन आणि शुगर जास्त असल्यामुळे तुम्हाला तुमच्या शरीराला अत्यंत हानिकारक आहे. त्यामुळे जेणे जेवढं होईल तेवढं या colddrinks आणि जे एनर्जी drinks आहेत त्यापासून लांब राहा.